हॅलो, आदरणीय व्यासपीठ आणि सर्व महाराष्ट्रातून आलेले शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, कोयंबतूरच्या बाबतीत जो जी घटना होती त्या बाबतीत माझं मी इथे मत प्रदर्शित करायला आलेलो आहोत.
कोयंबतूरची जी बैठक होती कोयंबतूरची जी बैठक होती ती सी I C R म्हणजे कॉटन रिसर्च इन्स्टिट्यूट यांनी ही सभा आयोजित केली होती आणि त्यामध्ये शिवराज सिंग चौहान कृषी मंत्री, वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह गिरिराज सिंहनं एक वर्षाआधी भारतातलं वस्त्रोद्योगातलं स्थान दोन हजार चौदा मध्ये जगामध्ये आपण दोन नंबरचे निर्यातक होतो वस्त्रोद्योगात, आता आपण सहा नंबरवर आलेलो आहोत. तर हा जो घटनाक्रम घडलेला आहे मागच्या अकरा वर्षात की दोन नंबरचे वस्त्रोद्योगात असणारा देश आज सहा नंबरवर का आलेला आहे बा? तर या दृष्टीनं वस्त्रोद्योग मंत्र्याची एक हे होती की भारत पुन्हा त्या स्थितीत यायला पाहिजे आणि त्याच्या मागची काय कारणं आहे या दृष्टीनं सी I C R मध्ये याच्या आधी नागपूरला सुद्धा मीटिंग घेतली होती, परंतु त्या मीटिंग मध्ये सुद्धा सी डी माई, मी, मिलिंद दामले, दीपक अण्णा असे आम्ही ते मीटिंग अटेंड केली होती. परंतु तिथला रंगरोस पाहिल्यावर असं लक्षात आलं की सरकारी यंत्रणा आणि सरकारचं सध्याचं जे धोरण आहे हे धोरण या गोष्टीतून बाहेर काढल असं काही दिसत नव्हतं. म्हणजे ज्या पद्धतीने त्यांची बांधणी होती, विचार मंथन होतं, त्यामध्ये भारताचं उत्पादन वाढलंच याच्याबद्दल आम्ही साशंक होतो. कारण जगभरामध्ये जे उत्पादन वाढलं त्याचं कारण त्यांनी एच डी पी एस म्हणजे हाय डेन्स पॉप्युलेशन म्हणजे दाट पर कपाशीचं पीक घ्यायचं, एका झाडाला दहा बोंड लावायचे, परंतु चीनमध्ये, अर्जेंटिना आणि ब्राझील, अमेरिकेमध्ये या पद्धतीचं वाण लावतात आणि तिथलं उत्पादन रुईचं वाढलं, ही एवढीच त्यांची मांडणी होती. परंतु अर्धवट तंत्रज्ञान दिल्यानं काय होऊ शकते हे धोके आम्ही तिथं त्यांना समजावून सांगितलं. कारण जगभर जे हाय डेन्स पॉप्युलेशन म्हणजे जास्त संख्या म्हणजे जास्त उत्पादनचा जो कन्सेप्ट आहे तो भारतात लागू होणार नाही. कारण अर्जेंटिना, ब्राझील आणि चायनामध्ये जरी जास्त संख्या लावून उत्पादन वाढत असेल पण तिथं एच टी बी टी म्हणजे तणनाशक प्रतिबंधित वाण लावल्यामुळं ते शक्य आहे. नुसतं भारतात ते शक्य होणार नाही. भारतामध्ये जर तुम्हाला उत्पादन वाढवायचं असेल आणि जर पुन्हा उत्पादन वाढवायचं असेल तर एच टी बी टी जर तंत्रज्ञान शेतकऱ्यांना मिळालं तरच हे शक्य आहे, असं आम्ही त्यांना सांगण्यात यशस्वी झालो. म्हणजे एकंदरीत त्यांना कळलं कोईमतूरच्या सभेत, कारण की त्यांची जी विचारधारा होती नागपूरची ती कोईमतूर पर्यंत कायम होती. कारण काय होत होतं की कोणतेही सरकारी अधिकारी त्यांच्या सरकारला काय आवडते तेवढंच बोलतात, त्यांची हिंमत नाही होत. इवन या केसमध्ये कोईमतूरला सुद्धा गिरिराज सिंह आणि शिवराज सिंग चौहानला हिंमत होत नव्हती एच टी बी टीच्या बाजूनं बोलण्याची. परंतु माणिकराव कोकाटे महाराष्ट्राचे कृषी मंत्री यांची मानसिक तयारी झाली होती. कारण त्याचं कारण असं होतं की आपले अध्यक्ष ललित दादा आणि त्यांच्या जेव्हा मीटिंग झाल्या तेव्हा त्यांची हिंमत वाढली की ह्याच्यावर बोलायला पाहिजे. म्हणून ललित दादांनी जेव्हा सांगितलं की आम्ही तीन माणसं पाठवतो तुमच्या समर्थन करण्याच्या दृष्टीनं, आणि नेमकं झालं कसं की सी I C R चे जे वाघमारे म्हणून होते मुख्य अधिकारी, त्यांनी जेव्हा कापसाचा इतिहास आणि आजची स्थिती, जगभराची स्थिती सांगताना नेमकी एच टी बी टीला ते टाळायचे. म्हणजे क्रमवारीत सुद्धा एखादा एखादा एपिसोड घेत असताना जेव्हा एच टी बी टी आली तर त्यांनी ते पान पलट म्हणून सांगितलं. म्हणजे इथपर्यंत सरकारी यंत्रणा एच टी बी टीच्या विरोधात आहे की हिंमत नाही हा विषय आम्ही काही सांगू शकत नाही. परंतु जेव्हा आम्ही काय केलं की शेतकऱ्याला बोलू द्या, शिवराज सिंगने आधी जे प्रस्तावना केले त्याच्यात एकच सांगितलं की आपलं उत्पादन डबल करायचं आहे. डबल करायचं आहे तर काय करायचं, तर शेतकऱ्याला इन्व्हॉल्व करायचा, शास्त्रज्ञाला, टेक्स्टाईल इंडस्ट्रीला, जे काही घटक या याच्यात आहेत सगळ्यांचा विचार घेऊन आपल्याला हा विषय समोर न्यायचा आहे. तर शिवराज सिंगांनी शिवराज सिंगांनी जेव्हा प्रस्तावना केली तेव्हा त्यांनी एच टी बी टी हा शब्द सुद्धा काढला नाही आणि त्यांनी सांगितलं की सगळ्यात पहिले शेतकरी आपलं मत प्रदर्शित करतील. आणि जेव्हा शेतकऱ्याचं नाव घेतलं त्यावेळेस काय केलं त्यांनी, सी I C R न त्यांचे पोपट तयार केले होते, जे म्हणजे गेल्यावर तेवढंच बोलतील जे अधिकाऱ्याला मान्य आहे. मग काय झालं की आम्ही झेंडा घेऊन उभे राहिलो तिघही जण कोयंबतूरच्या त्या हॉलमध्ये झेंडा घेऊन उभे राहिलो शेतकरी संघटनेचा. तर शिवराज सिंग चौहान काय म्हणाले, ये क्या चालू है बा, ये झेंडे वगैरे क्यों दिखा रहे ये लोग. ते आम्ही म्हटलं आम्हाला आमचं मत प्रदर्शित करायचं आहे. तोपर्यंत हा विषय माणिकराव कोकाटे कोकाटे पुरताच मर्यादित होता. त्यांना माहित नव्हतं शिवराज सिंग चौहानना की इथं समर्थन करणारे काही लोक येणार आहेत का, कारण की तिथं विरोधात बोलणारे ऑलरेडी तयार होते. एस टी बी टीच्या विरोधात तो प्रसंग आलाही नंतर आमच्या नंतर त्यांना इंटरव्हल नंतर बोलायला दिलं. त्याचं पहिलं वाक्य होतं thanks to Modi की ज्यांना आमचं जी एम पीक मारा भारतात येऊ दिलं नाही. अशा प्रकारची जी मांडणी होणार होती आणि झाली होती, परंतु आम्ही आधीच काउंटर केल्यामुळं त्याची त्याची ग्रेस कमी होऊन गेली होती. ज्यावेळेस शिवराज सिंग चौहानला आम्ही झेंडे दाखवले त्यावेळेस त्यांनी सांगितले की यांना पण बोलू द्या. मग महाराष्ट्राचे हिंगणघाट म्हटला एक पोहणे नावाचा शेतकऱ्याला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की हायडेन्सनी माझं उत्पादन वाढलं वगैरे वगैरे सांगितलं. मग तो शिवराज सिंग चौहान म्हटले की हे हे बघा आता महाराष्ट्राचे लोक बोलले आहे, म्हणजे त्याचं म्हणणं होतं की आता तुम्ही बोलू नका. आम्ही पुन्हा उभे राहिलो. त्यांना म्हटलं आम्ही यवतमाळ जिल्ह्याच्या ड्रायलँड क्रॉपमध्ये पाच लाख हेक्टर कपाशीचं पीक होते, आम्हाला आमचं मत ठेवू द्या. मग त्यांनी बोलावलं ते नेमकं मिलिंद दामलेला, ते म्हणे एक किसान आ जाओ. मग मिलिंद भाऊला आम्ही तिथं पाठवलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही जे काही इथं प्रोग्राम करत आहे हा सगळा प्रोग्राम फेल होणार आहे तुमचं, तुम्ही किती काही प्लॅनिंग करा, कारण की जोपर्यंत एच टी बी टी येणार नाही तोपर्यंत तुमचं उत्पादनही डबल होणार नाही आणि हे सगळं वाया जाणार आहे, वेळ काढू होणार आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत एच टी बी टीचा शब्द किंवा एच टी बी टी भारतात येणार नाही तोपर्यंत भारताचं धोरण फेल होणार आहे. हा तिथे मेसेज गेल्यानंतर त्या सभेचा सूर बदलला. मग कोकाटे साहेबांनाही जेव्हा त्यांनी विषय मांडला त्यांनी सरळ सांगितलं की अधिकाऱ्यांना आधी फीड करून ठेवलं होतं, हे चोर बीटी आहे, फलाना आहे, इलिगल आहे, चोरट्या वाटे येते. मग शिवराज सिंगचा चव्हाणचा सूर बदलला, कोकाटे साहेबाचा सूर बदलला. जर फायद्याचा असेल म्हणूनच लोक आणून लावत आहे ना, कारण की लोक आत्महत्याग्रस्त शेतकरी आहे यवतमाळ जिल्ह्यातला किंवा कापूस उत्पादक आत्महत्या करण्यापेक्षा जेलमध्ये जाण्यास तयार आहे इलिगल बी लावून, इथपर्यंत त्याची तयारी आहे. तर हे जेव्हा समजलं तेव्हा सूर बदलला. आता नेमकी काय रिॲक्शन येणार आहे सरकारकडून, म्हणजे तिथपर्यंत पोहोचण्यात आपण यशस्वी झालो. सरकारचा कॉन्फिडन्स वाढवला, माणिकराव कोकाटेंचा कॉन्फिडन्स वाढवला आणि ओव्हरऑल तिथं एस टी बी टी बद्दल पॉझिटिव्ह मत करून आलो, एवढंच मला म्हणायचं आहे.
शेतकरी संघटनेचा.